नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर ज्या कोणी फ्रेंड्स आपल्या चॅनेलवर आज नवीन आहे त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, म्हणजे आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथं उन्हाळी वाळवणामधला सगळ्यांच्या आवडतीचा पदार्थ ते म्हणजे चिप्स आज आपण बनवतोय. अगदी योग्य प्रमाणामध्ये किंवा भरपूर साऱ्या टिप्ससोबत हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओज कुठंही स्किप न करता पूर्ण बघा. तर तुम्ही हे चिप्स पाहू शकता किती छान दिसतात, अगदी मस्त असे 4 पट हे फुलून तयार झालेत. अगदी तेलामध्ये टाकले की पांढरं शुभ्र हे निघतात, चवीला इतके हे छान झाले होते. कुठेच तुम्ही पाहू शकता किती हे फ्रेश बनून तयार झालेले आहेत. चवीला सुद्धा तितके छान झाले होते, अगदी हलके फुलके अगदी पातळसर बनून तयार झाले होते. तर इथे 5 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण चिप्स बनवतोय. त्यासाठी इथे आपल्याला असा मोठ्या आकाराचा बटाटा हवा आहे. तर तुम्ही बटाटे बघू शकता, हे अगदी पातळ सालीचे पांढरे बटाटे आहेत, ज्यामध्ये स्टार्चचं प्रमाण अगदी कमी असतं. पिवळा बटाटा जरी मिळाला ना तरीसुद्धा तो स्वच्छ पाण्याने धुतला ना तरी त्यामधला सुद्धा स्टार्च कमी होतं, पण शक्यता चिप्स बनवण्यासाठी पांढराच बटाटा निवडावा. तर त्यानंतर इथे बटाटा घेतलाय आणि त्याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर इथे दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेतले आणि पाण्यामध्येच हा बटाटा आपल्याला टाकायचा आहे. तर इथं बटाटा चिरला की लगेचच तो पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे तो काळा पडण्याची शक्यता कमी होते. तर इथे पाहू शकता दुसरा बटाटा देखील त्याच पद्धतीने मी याची साल काढून घेतलेली आहे. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची. तर तुम्ही एका टायमाला 5 ते 6 किलोच्या आसपास तुम्ही चिप्स बनवून घेऊ शकता. अगदी सहज हे शक्य होतं. अगदी तुम्हाला कमी कमी प्रमाणामध्ये बनवायची गरज नाही. 5-5 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवले तरीसुद्धा होऊन जातं. तर इथे आपले बटाट्यांची साल काढून झाली. तर इथे मोठ्या ताटामध्ये मी पाणी घेतलंय आणि त्यामध्येच हे चिप्स आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला अगदी मोठे मोठे चिप्स हवे असतील तर तुम्ही बटाटा सुरुवातीला मी जसा आडवा पकडला तसा पकडून जरी बटाटा खिसून घेतला तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मी असा जसा उभा बटाटा धरलाय असा खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे थोडीसं ही माझी जी खिसणी आहे याने एवढे अगदी छान असे खिसून होत नाही, पण तरीसुद्धा ॲडजस्ट करून घ्यायचं. तर चला इथं हे बटाटे मी व्यवस्थित असे खिसून घेते. हे बघा थोडंसं आपल्याला काय करायचं आहे ना, खिसून थोडंसं झालं की थोडंसं याच्या खालचे जे चिप्स आहेत थोडेसे साईडला करायचे आणि पुन्हा किसून घ्यायचे, म्हणजे आपले एकसारखे चिप्स निघतात. तर इथे काय होतं ना, अगदी आपण कंटिन्यू असे खिसत गेलो ना तर खूप सारे चिप्स अर्धे अर्धे निघतात, किंवा काय होतं ना त्या असे तुटले जातात. त्यामुळे काय होतं ना, आपण ज्यावेळेस वाळत घालतो त्यावेळेस आपल्याला समजतं की हे चिप्स खूप सारे तुटलेले आहेत.
तर इथे अगदी आपली मसाला विलायची जी असते ना मोठीवाली, तेवढ्या आकाराची तुरटी छान अशी ठेसून घेतली आणि ती पाण्यामध्ये घातली. त्यामुळे काय होतं ना, आपले जे चिप्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र लख्ख बनून तयार होतात, असे काळवंडल्यासारखे दिसत नाही सुकल्याच्या नंतर. त्यानंतर एका साईडने शुभ्रा यामध्ये चिप्स घालते, दुसऱ्या साईडने मी घालते. तर लहान मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये हात घालायचा असतो. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला चिप्स उकडून घेण्याच्या आधीची प्रोसेस आपल्याला रात्री करायची. जर तुम्ही हे सकाळी केलं ना तर चिप्स उकडताना ज्यावेळेस आपण शिजवून घेतो ना त्यावेळेस काय होतं ना, अगदी त्याचा लदगा होतो, अगदी असे परफेक्ट होत नाही. ज्यावेळेस कारखान्यामध्ये असे चिप्स बनवले जातात, जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीसाठी बनवले जातात, तर ही सगळी प्रोसेस ते लोकं रात्री करून घेतात, त्यामुळे त्यांचे चिप्स अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. तर आपण सुद्धा हे सगळी प्रोसेस आपल्याला रात्री करून घ्यायची. त्यामुळे काय होतं ना, पाण्यामध्ये बटाट्याचं सगळं स्टार्च उतरतं आणि बटाटा ज्यावेळेस आपण शिजवून घेतो त्यावेळेस ओव्हरकुक होत नाही. तर इथे मोठ्या पातेल्यामध्ये पाणी छान असं खळखळून गरम करून घेतलं, त्यामध्ये 2 चमचे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे मीठ घातले आणि जेवढी आपण सुरुवातीला पाण्यामध्ये तुरटी घातली होती तेवढीच तुरटी यामध्ये सुद्धा घातली मी. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी हे चिप्स आपल्याला उकडून घ्यायचे. तर तुम्ही पाण्याला बघू शकता अगदी खळखळ उकळी येते. अशाच प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. म्हणजे काय होतं, जितके चांगले हे शिजले जातात तितके छान हे तळल्याच्या नंतर दिसतात, तुम्ही पाहू शकता. तर इथं चिप्स कसा उकडला हे कसं आपल्याला कळणार, तर इथे अगदी असं आपण तोडून पाहिला ना असा पटकन तुटला जातो, पण यापेक्षा आपल्याला ओव्हरकुक करायचा नाही. का तर इथंच तुम्ही 100% जर चिप्स शिजवून घेतला तर तेलात टाकल्या टाकल्या तो करपणार, त्यामुळे असं होऊ नये यामुळे इथं आपल्याला 80 ते 85% चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचा, यापेक्षा जास्त शिजवायचा नाही पाण्यामध्ये. ज्यावेळेस आपण पाण्यामधून चिप्स बाहेर काढतो गरम पाण्यामधून तरीसुद्धा ते त्यात स्वतःच्या स्टीममध्ये थोडेसे उकडत असतात, त्यामुळे लगेचच आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. तर इथे बघा अगदी पाणी खळखळ उकळते तरीसुद्धा कुठेच चिप्सचा लदगा झालेला नाही आहे किंवा ओव्हरकुकसुद्धा झालेले नाहीत. तर ही सगळी प्रोसेस आपण रात्री केल्यामुळे काय होतंय ना की ओव्हरकुक आपले चिप्स होत नाही. तर हे बघा आता हे छान असे मी काढून घेतलेत. तर इथं आपल्याला चिप्स शिजताना आपण 2 चमचे मीठ घातलं होतं. तर आता ह्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण दुसरा बॅच उकडून घेऊ त्यावेळेस हे पाणी थोडंसं टेस्ट करून बघायचं. यामध्ये जर मिठाचं प्रमाण असलं तर मीठ घालायचं नाही, किंवा आपल्याला हे पाणी फारच फिकं लागलं तर यामध्ये अगदी अर्धा ते पाऊण चमचा ह्यामध्ये मीठ घालायचं आणि दुसरी बॅच उकडून घ्यायची. तर इथे मी हे फारच गरम होते त्यामुळे ह्या कॉटनच्या कपड्यावर हे सगळे चिप्स ओतून घेतलेत, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि हे ओव्हरकुक होणार नाहीत. तर इथे चिप्स अशा प्रकारे आदल्या दिवशी पूर्ण मी घरामध्येच हे चिप्स वाळवून घेतले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 2 ते 3 तासासाठी उन्हामध्ये ठेवले. तर इथे बघा, अगदी 5 किलोचे चिप्स मी घरामध्येच वाळवले होते, अजिबात बाहेर ठेवले होते का तर या दिवसामध्ये हवा खूप असते, त्यामुळे हवेमध्ये धूळ, माती किंवा असं काही कचरा असतो ते आपल्या पदार्थामध्ये येऊ नये, त्यामुळे हे सगळी प्रोसेस मी घरामध्येच करत असते. आणि दुसऱ्या दिवशी एखादी पातळ ओढणी भांड्याला बांधून हे मी उन्हामध्ये ठेवत असते. त्यामुळे हे बघा, अगदी फ्रेश असे आपले चिप्स बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी फ्रेश आहे, यामध्ये कुठलीही माती किंवा कचरा हे सगळं काहीही नाही आहे. तर उन्हाळी वाळवणाचे शक्यता सगळे पदार्थ मी प्रत्येक वर्षी घरामध्येच बनवते, बाहेर ठेवत नाही. तर हे बघा, अगदी तेलामध्ये टाकल्या टाकल्या अगदी चारपट फुलतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल किंवा जरासुद्धा हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला यानंतर कोणती रेसिपी पाहायला आवडेल तशी मला तुम्ही कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. तर हे बघा, चिप्स आपले छान असे तळूनसुद्धा तयार आहेत. अगदी थोडेसे चिप्स तेलामध्ये टाकले की ते फुलून अगदी 4 ते 5 पट होतात. तर चिप्स तुम्ही बघू शकता किती छान हे दिसतात, खायला देखील तितकेच छान बनून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा उन्हाळी वाळवणामध्ये हा पदार्थ ह्या वर्षी नक्की बनवा. प्रत्येक वर्षी मी याच पद्धतीने चिप्स बनवत असते आणि आता मला ह्याची प्रॅक्टिस झालेली, त्यामुळे माझे चिप्स शक्यता आता बिघडत नाहीत. पहिल्यांदा सगळी प्रोसेस मी सकाळी उठून केल्यामुळे कधीकधी माझ्या चिप्ससुद्धा खराब व्हायचे. तर हळूहळू आपण तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अनुभवातून शिकत असतो, त्यामुळे पहिल्यांदा पदार्थ खराब झाला तरी डिस्टर्ब व्हायचं नाही, पुन्हा एकदा ट्राय करायचं जोपर्यंत आपल्याला परफेक्ट जमत नाही.